Hello, good morning. आज आहे सर्व पित्रे अमावस्या, त्याच्यामुळे आज आमचे पितरांचं जेवण आहे. त्याच्यासाठी मी इथे सकाळीच कुकर भात वरणाचा लावून घेतला आणि गवार फ भाजून घेतली आणि ती उकळायला ठेवली. इथे आता मी कुकरमध्ये नवधान्याची भाजी म्हणजे नऊ कडधान्य असतात ना, ती भिजत टाकायची आणि त्याची भाजी पितरांना स पित्र असेल त्या दिवशी सतरा भाज्या लागतात. मग मी इथे नऊ प्रकारचे नऊ कडधान्य टाकलेत आणि त्याच्यातच थोडा गोडा मसाला वगैरे टाकून वाटण वगैरे टाकले आणि ते कुकर लावले, म्हणजे त्याच नऊ भाज्या झाल्या. आणि ते लसूण मी टेचून घेतला आहे आणि आता गवारीची भाजी मी घालणार आहे. गवारीच्या भाजीसाठी मी ते लसूण टाकला आहे थोडा थोडा आणि हळद मीठ टाकून अगदी वाटी वाटीभर भाज्या केल्यात, कारण पित्राचं जेवण खूप सारं होतं, काय खायचं काय नाही कळत नाही, मग नुकसानही होतं, फेकून द्यावं लागतं, म्हणून मी छोटी वाटी भरूनच भाजी केली. इकडे मी कांदे कापायला घेतलेले आहेत, आता तोपर्यंत गवारीची भाजी झाली. <clears throat> बटाटेच उकळायचे विसरून गेले, त्याच्यामुळे परत बटाट्यांचा कुकर लावावा लागला. इकडे लसूण टेचून घेतली, कांदा कापून घेतला, पटकन मेथीची भाजी टाकली. मेथीच्या भाजीत आता पावसामुळे खूप साऱ्या चिखल होता, त्याच्यामुळे धुवायला खूप वेळ लागला, पाना पानाला चिखल झालेला. मेथीची भाजी टाकेसोपर्यंत कारलं एक कापून घेतलं, एकच कारलं घेतलं कारण कारल्याची भाजी कुणी खात नाही, त्याच्यामुळे ते नुकसान नको म्हणून मी एकच भाजी घेतली. आपल्याकडे खाणारे मेंबर खूप कमी, सगळ्या भाज्या खाणारी फक्त मीच आहे, बाकीच्यांना बटाटा, गवार, मेथी एवढेच भाज्या खातात, त्याच्यामुळे मी काही जास्त भाज्या करण्याच्या भानगडीत पडले नाही. इथे मेथीची भाजी झालेली आहे, तोपर्यंत म्हटलं चला वरणाला फोडणी द्यावं. चला जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, लसूण सगळं टाकले, थोडी हिंग टाकले, मस्त डाळीला तडका दिला आणि छान उकळून घेतली. <clears throat> वरणाला उकळी येस तोपर्यंत म्हटलं चला आता काय करावं, तर भेंडी भाजून घ्यावी. भेंडी भाजून घेतली व्यवस्थित. मी पाच सहा कांदे एकत्रच कापून घेतलेले, सगळ्या भाज्यांना थोडे थोडे देत होते. साईड बाय साईड चहा वरण उकळतच आहे. आता त्याच्यामध्ये कांदा टाकला, मिरची टाकली, तोपर्यंत एक एक जण, मी सकाळी सातला उठलेले त्यामुळे माझे दोन वेळा चहा पिऊन झालेला. आता एक एक जण उठते त्याला तसं तसं नाश्ता देते. तसंच मी इकडे कढीपत्त्याला पण कढी सॉरी कोथिंबीरही भाज्यांमध्ये वरतून टाकायला विसरले, तीही टाकून घेतली. इकडे बटाटे सोलून घेतले, तोपर्यंत भेंडीची भाजी झाली. कढई धुवून घेतली, परत त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा वगैरे फ्राय करून घेतले व्यवस्थित. म्हटलं कांदा फ्राय होते तोपर्यंत चला म्हटलं बटाटे कापून घेऊया. बटाटे व्यवस्थित कापून घेतले आणि तोपर्यंत इकडे कांदा पण छान फ्राय होत आलेला. म्हटलं चला आता पटापट पटापट उरकायचं, कारण बाराच्या आत नैवेद्य दाखवायचा असतो म्हटल्यावर थोडंसं अकरा साडे अकरापर्यंत जेवण झालं की मग सगळंच उरकून जातं. इकडे बटाट्याची भाजी पण आपली होत आलेली आहे. मस्त कोथिंबीर वगैरे टाकली. बटाटा एकदा उकडून कापला की मी जास्त भाजीला शिजवत नाही, नाहीतर भाजी कशी गिजगिजीत अशी होते, मग ते चांगली नाही लागत. इकडे मी दुधामध्ये पाण्यामध्ये साखर उकळायला टाकली, त्यात मी एक वाटीभर भात जो शिजून घेतलेला तो मिक्सरमध्ये बारीक केला आणि आता ते साजूक तुपामध्ये खोबरं फ्राय करून त्याच्यावर टाकते. मला अशा प्रकारची खीर खूप आमच्या घरात सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळं मी ह्याच टाईपमध्ये करते. काजू चारोळे वगैरे टा टाकलेली खीर कुणी खात नाही, मग ही खीर आम्हाला आवडते. इथे मी आता कढी लागते म्हणून व एक दोन चमचे दही घेतलेलं, त्याच्यातच साखर, मिरची, लसूण सगळं बारीक करून घेतलेलं, थोडंसं बेसन लावलेलं आणि कढी करून घेतली. आणि ह्या वड्या आळूच्या वड्या मी रात्रीच थापून ठेवलेल्या, पटापट कापून घेतल्या आणि त्या साईडला केल्या. आता ही काकडी मी किसते आपले तांदळाचे वडे करायला. मी लाल भोपळा आणलेला पण भाजी पण करायला विसरले आणि त्या तांदळाच्या ह्याच्यात टाकायला पण विसरले. म्हटलं काहीच नाही म्हणून म्हटलं मग चला पिठामध्ये थोडीशी काकडी मिक्स करून पीठ गूळ टाकून पीठ भिजून घेतलं. आणि आता इकडे कोणी वडे खाणारे आहेत कोणी नाही, म्हणून मी इकडे चपात्या करायला घेतल्या. चपात्या ह्या पटापटा करत होते तोपर्यंत माझ्या मुलीने सगळे इकडे तांदळाचे ते वडे करतात ते वडे केले, पापड तळले, आळूच्या वड्या तळून घेतल्या. <clears throat> एवढा सगळा स्वयंपाक करायला सकाळी सात ते अकरा तीन तास गेले. कमी करा जास्त करा, या स्वयंपाकाला वेळ हा लागतोच. एक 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 वडा ताटाला वडे हे दोन एक सात आठ तरी पाहिजेत म्हणून क केलेच मी. मला मला एकटीलाच वडे आवडतात, त्याच्यामुळे कुणी खात नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त पीठ भान भिजवायच्या भानगडीत पडले नाही. इकडे माझ्या चपात्या होत आहेत साईड बाय साईड, इकडे तांदळाचे वडे पण होत आहेत. चला म्हटलं आता स्वयंपाक उरकत आला आहे, छान हार वगैरे करावे म्हणून पटापट चपात्या करायला लागले. तर आता आज शेवटचा दिवस पितरांचा असल्यामुळे सगळ्यांच्याच घरी सर्व पित्रे अमावस्येला पित्र असतातच, त्याच्यामुळे सगळीकडे असा हा स्वयंपाक असणारच. चला म्हटला स्व स्वयंपाक बनवता बनवता एखादा ब्लॉग होऊन जाऊ दे. मध्ये मध्ये हे आण ते आण, त्याच्यामुळे अल्टरनेट आम्ही दोघी चपात्या शेकवत होतो. इकडे जा तिकडे जा, माझं चाललेलं पूजा मांडायची कशी हे ते चाललेलं घरामध्ये, मग जाणं येणं जाणं येणं चाललेलं. आता माझ्या चपात्या होत आलेल्या असतानाच माझ्या लक्षात आलं मी काहीतरी विसरले. विसरले काय तर म्हटलं अरे काय विसरले, सगळ्या भाज्या उघडून बघितल्या, अरे भोपळ्याचीच भाजी मी करायची विसरले. म्हणून मग परत भोपळा मी चिरत बसले आणि म्हटलं आता चपात्या झाल्यात, चला त्याच तव्यावर म्हटलं भोपळ्याला पण फोडणी देऊन टाकावी, म्हणजे काय होईल त्यातल्या त्यातच मीठ हळद वगैरे टाकून एखादी मिरची टाकून जिरं मोहरी टाकून म्हटलं चला भोपळ्याची भाजी पण पटकन करून घ्यावी म्हणून भोपळा कापायला घेतला. आणि मला नंतर लक्षात आलं की तांदळाच्या पिठामध्ये भोपळा टाकायचा असतो, काकडी नसे टाकायची. माझं काही एवढ्या गडबडीमध्ये डोकंच चाललं नाही. इथं भोपळ्याचा अगदी थोडासा भाग घेतला आहे मी, आतपापेक्षा पण निम्मा, आणि त्याच्या बटाट्यासारख्या चकत्या करून घेणार आता मी आणि तव्यामध्ये फ्राय करणार. तोपर्यंत इकडे आपले वडे पण होत आलेले आहेत. एक पंधरा वीसच वडे केले, जास्त केले नाही. आणि ते वडे पण कसे करून ठेवले की ते संध्याकाळी चावता येत नाही. हा स्वयंपाक संध्याकाळपर्यंत राहणार तसाच. मग म्हटलं चला थोडीशीच करूया, तिला म्हटलं आवर पटापट. आणि इकडे आता मी तव्यामध्ये भोपळ्याच्या भाजीला फोडणी देणार आहे. आता थोडंसं तेल टाकलं, जिरं मोहरी टाकले आणि <clears throat> मीठ टाकले, मिरची टाकले, हळद टाकले. चला आपला बटाटा फ्राय कसा करतो तसा केला तव्यावरच. आणि <clears throat> इकडे वड्यांचे तळणं चालवले, झाकण मारले. तोपर्यंत म्हटलं चला देवाचे फोटोंना हार वगैरे आपण करून घेऊया म्हणून मग मी गेले. तोपर्यंत इकडे वड्यांचं चालूच होतं. मध्ये मध्ये साईड बाय साईड बाय हे ते हे ते काम चालूच होतं. आणि तिकडे <clears throat> सगळं काही तयार होत आलेलं आहे. बघाड्या बघितलं तर वाजलेले साडे दहा. म्हटलं अरे वा, आपला स्वयंपाक खूपच लवकर झाला म्हणून आनंदही झाला. म्हटलं चला पटापटा आवरून घ्यावं, बाराच्या आत नैवेद्य दाखवावा. सगळं काही आवरून होतच होतं. तोपर्यंत म्हटलं चला आता आपण हे निवदाचं ताट वगैरे काढूया. तिची इकडे पापड वगैरे तळत होती तोपर्यंत मी निवदाची ताटं वगैरे काढून घेतली व्यवस्थित, फोटो वगैरे लावून हार वगैरे घातले, छान पूजा करून घेतली, ताटं भरली. म्हटलं आता इजं झालं की मग नैवेद्य दाखवावं, मग आपण पण जेवून घ्यावं. आज सकाळच्या गडबडीत कॅमेरा लावायला इकडे लावा तिकडे लावा, फार गडबड गडबड होती. चला एक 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 पापड तळायचं चालूच आहे. जास्त काही करायच्या भानगडीत मी आज पडणारच नाही म्हटलेले, पण नाही नाही म्हणता म्हणता पण भरपूर सारा स्वयंपाक होतो, तो दोन टाईम राहूनही उरतो असं असतं. आणि आता हल्ली कुणी पहिले लोकं कसे एकमेकाला घरी ताटं वगैरे द्यायचे, आता तसं काही फारसं राहिलेलं नाही. घरातल्याच व्यक्ती असतात त्याच संपवतात सगळं, आणि जे काय उरलं ते आपल्याला फेकूनच द्यावं लागतं दुस संध्याकाळचं. आता हे पापड ही तळती तोपर्यंत ताट भरून झालेलं आहे आणि आता जेवायचं. असा हा पित्राचा माझा स्वयंपाक सगळा आज पूर्ण झालेला आहे. आता वाजलेले अकरा. म्हटलं चला पटापट पटापट आवरून घ्यावं. नाही नाही म्हटलं तरी सात ते अकरा, चार तासाचा स्वयंपाक. <laughs> करायची मज्जा पण तेवढीच असते आपली. पण आदल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, त्या दिवशी सगळ्या तयाऱ्या करता करता तीन दिवस जातात. पण हे सगळं करण्यात थोडासा आनंद पण मिळतोच आपल्याला. मला तर ह्या सगळ्या गोष्टी करायला फार आवडते पहिल्यापासून. मला जेवढी माहिती त्याच्या माहिती असेल ते तर करतेच, पण जर अजून कुणी त्यात सांगितलं तर तेही मला करायला आवडतं आहे. पण कसं आहे, आपल्याला घरामध्ये जे सा शास्त्र आहे तेच करावं लागतं. आता इकडे हे ब ह्याची भाजी झालेली आहे भोपळ्याची. गॅस बंद कर केला मी. आता हे सगळं झाल्यानंतर आपले उद्या घटस्थापना होणार आहे. माझ्या घरी काही घट बसत नाहीत, तरी पण उद्याची सगळी तयारी करायची, फूल हार वगैरे काय काय बाकीची जी तयारी असेल ते सगळं करायचं, खरेदीला जायचं आहे, सगळं उरकायचं आहे. हे करता करता आता संध्याकाळचा स्वयंपाक नसल्यामुळे कशी मी थोडीशी निवांत आहे. चला म्हटलं संध्याकाळी आपण शॉपिंग वगैरे करू शॉपिंग वगैरे करूया. आता ह्या आळूच्या वड्या पटकन आता फ्राय करून घ्यायच्या. आता साडे अकरा पावणे बारा होत आलेले आहेत. म्हटलं चला नैवेद्य काढूया पटपट, म्हणून तिला आवरायला सांगितलं. आता हे ताट दाखवणार आणि मस्त जेवणार. तर कसा वाटला माझा व्लॉग तुम्हाला सगळ्यांना मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघ, जे सगळं जेवण तयार. चला बाय.